ते हे होतं.
या राज्यामधील गरजवान गरीब महिलांच्या हितासाठी सरकारनं लाडकी बहीण योजना आणली, त्याच्यासाठी आर्थिक तरतूद केली आणि उद्याच्या रक्षाबंधनाच्या शुभमुहूर्तावर माता भगिनीला या लाडकी बहिणीच्या घोषणा केल्याप्रमाणे त्यांच्या खात्यावर पैसे पडले. पण आमचे विरोधक विशेषतः शरदचंद्रजी पवार साहेब, उद्धवजी ठाकरे साहेब, त्याचबरोबर नाना पटोले साहेब यांनी बिन पैशाचा तमाशा या योजनेच्या बाबतीत राज्यात चालू केलेला आहे. माझं तर या या तिन्ही नेत्यांच्या बहिणीला असं एक आव्हान आहे की तुमचे बंधू राज्यातील माता भगिनीच्या मुळावर एवढे का उठले, तेही रक्षाबंधनाच्या शुभमुहूर्तावर. मी आव्हान करील पवार साहेबांच्या बहिणीला, पटोले साहेबांच्या बहिणीला आणि उद्धवजींच्या बहिणीला की उद्याच्या रक्षाबंधनाला तुम्ही आपल्या भावाला रक्षाबंधन करू नका, कारण या राज्यातील महिलांच्या मुळावर मविआचे नेते उठलेले आहेत, त्यांनी आपल्याला विरोध केलाय, नैतिकता राहिली नाही की भावाचं रक्षाबंधन करावं का
अं, उद्धव ठाकरे सोनिया गांधीची राखी बांधायला तर गेले नाहीत ना?
नाही. हे पहा, उद्धवजी आठ दिवसाला दिल्लीला जातात, पंधरा दिवसाला दिल्लीला. मला संजय राऊतला हे पण विचारा वाटतं की आमचे नेते दिल्लीला गेल्याच्या नंतर तुमचं पोट दुखतं आणि वेगवेगळ्या प्रकारचे तुम्ही टीका करतात. आता तुमचे नेते सोनियाच्या दरबारी जातात, कारण सोनियाच्या दरबारीत नाही गेलं तर उद्धवजींना राज्यामध्ये विधानसभेच्या निवडणुकीसाठीच कुठल्याही हालचाली करता येणार नाही. अगोदर त्यांना आता सोनियाच्या दरबारीत जावं लागलं आणि आता मग राज्यात येऊन मग ठरवतील की कोणाला किती जागा पाहिजे, कोणाला किती जागा. महिलांच्या सर्वसामान्य जीवनाचा विचार सरकारनं केलेला आहे आणि म्हणून अनेक योजना, नुसतं गॅसच त्यांना गॅस तर दिलेलेच आहेत, पण अशा प्रकारचे आता तुम्ही एक लक्षात घ्या, सोन्याचा टॅक्स कमी केला सोन्यावरचा, तर पाच हजारानं सोनं कमी झालं. म्हणजे सामान्य जनतेला कशा प्रकारे फायदा होईल अशा प्रकारचा विचार करणारा हा अर्थसंकल्प. धन्यवाद.